पेडण्याच्या हरमलपासून मी सकाळी निघालो 32 किलोमीटरवर असणाऱ्या हळर्ण अर्थात आत्ताच्या अलोर्णे या किल्ल्याकडे. या भागात पावसाची उघडझाप चालू होती. अधूनमधून निळ्याशार आकाशाखाली सोनेरी ऊन मस्त अंतर कापत होतं. तेरेखोल नदीच्या काठावर हिरव्यागार झाडात हा अलोर्णेचा किल्ला आहे. किल्ल्यात प्रवेश करण्यापूर्वी सुरक्षा रक्षकाकडे विनामूल्य नावनोंदणी करून हा किल्ला संपूर्ण पाहता येतो. मागे गोव्याला आलो होतो तेव्हा हा किल्ला पाहायचा राहिला होता. किल्ल्याची एका बाजूची पडझड झाली असून खंदकासह हा किल्ला आजही टिकून आहे. हा किल्ला वाडीकर सावंत भोसल्यांकडे होता. 5 मे 1746 साली पोर्तुगीजांनी हा किल्ला जिंकून घेतला. सोबत पेडण्याचा आणखीन एक किल्ला जिंकून घेतला. पुढे 24 मार्च 1783 रोजी फिरंग्यांनी पेडणे महालावर हल्ला चढवून हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला. पण पाचव्याच दिवशी जवळील नवीन बांधलेला किल्ला जमीनदोस्त करून टाकला. कोल्हापूर आणि वाडीकरांच्या तहात पोर्तुगीजांनी वाडीकरांना मदत करून बदल्यात पेडण्याचा बराच ताबा मिळवला. पुढे पुन्हा ताबा मिळवण्यासाठी पुणे दरबारातूनही भोसल्यांकडून मध्यस्थी झाली होती. वाडीकर सावंतांच्या वारंवार चकमकी घडल्या. सावंत भोसल्यांनी कोरगाव, केरी वगैरे ठिकाणी लष्करी चौक्या उभारल्या आणि फ्रेंच सैन्य रक्षणासाठी ठेवले. बारदेशच्या सुरक्षेसाठी पोर्तुगीजांना संबंध पेडणे महालच हवा होता.